डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेचे क्लर्क नितीन मेहेर यांचं निलंबन रद्द करूनही त्यांना पुन्हा कामावर रुजू करून घेत नसल्यामुळं मेहेर कुटुंबानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. त्यांच्याबरोबर निलंबित झालेले सर्व कर्मचारी यांना वशिलेबाजी करून पुन्हा कामावर हजर करून घेतलंय. मात्र मेहेर यांना अद्यापपर्यंत कामावर हजर करून घेतलं नाहीये. निलंबन रद्द होऊनही कामावर चेअरमन, संचालक मंडळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संगनमत करून रुजू करून घेतलं नाहीये. जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या हेतूनं अन्याय केला जातोय. बँकेतून निलंबन केल्यानं कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. नोकरी हाच एकमेव उत्पन्नाचं साधन असल्यामुळं नोकरीवर रुजू करून घेतलं जात नसल्यानं या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. बँकेतून निलंबित केलेले इतर अधिकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे मेहर यांना देखील कामावर रुजू करून घ्यावं. निलंबन काळात कोणताही उदरनिर्वाह भत्ता अथवा पगार दिलेला नसून तो त्वरित द्यावा. निलंबन रद्द झाल्यामुळं न दिलेला पगार पन्नास टक्के बँकेनं त्वरित देण्याची मागणी मेहर कुटुंबानं केली आहे. तर भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाचरणे यांनी मेहर यांना पाठिंबा दिला असून न्याय मिळवून देण्याची भूमिका व्यक्त केली आहे.
मी चंद्रकांत पाचरणे, भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन समितीचा जिल्हाध्यक्ष असून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण पाटील आंधळे यांनी सूचना दिल्याप्रमाणे मी आज या नितीन मेहर यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या संघटनेतर्फे आलेलो आहे. या मेहरबाबत थोडंसं बोलायचं झालं तर मेहरवर फार मोठा अन्याय या सैनिक बँकेचे चेअरमन आणि सैनिक बँकेचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चालवलेला आहे. कारण एकाच केसमध्ये ही सर्व मंडळी असताना या नितीन मेहरला म्हणजे हा खालचा कर्मचारी आहे, म्हणजे प ज्याला आपण मॅनेजर म्हणतो तो सोडून द्यायचा आणि खालच्या मॅनेजरवर क आपल्या कनिष्ठ लिपिकवर कार्यवाही करायची खालच्या दर्जाच्या, ही फोर म्हणजे फार शोकांतिका बाब आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणाची चौकशी करून या नितीन मेहरला तातडीने कामावर घेण्याचे आदेश सहाय्यक निबंधक आणि सहकार आयुक्तांनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या बँकेची म्हणजे सखोल चौकशी झाली पाहिजे. का या बँकेने आत्तापर्यंत कर्मचाऱ्यांना म्हणजे अगदी वेठीस कामावर वेळेवेळी येणे, त्रास देणे, पैशाची मागणी करणे, पैसे नाही दिले तर त्रास देणे अशा प्रकारची त्यांची मानसिक हा मानहानी यांनी केलेली आहे. त्यामुळं या मीडियाच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करण्यात येत आहे की आपण या सहकार आयुक्तांना एक म्हणजे सूचना सूचना म्हणजे त्यांना कळकळीची विनंती आहे का आपण लक्ष देऊन या नितीन मेहरला न्याय द्यावा.
मी नितीन सुंदर मेहर, क्लार्क, पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेत क्लार्क पदावर काम करतो आहे आणि माझ्या वरच्या पदावर असणारे कॅ शाखा व्यवस्थापक, कॅशियर, पासिंग ऑफिसर यांना कामावर हजर करून घेतलं आहे. चार महिने झालेत आणि मला कामावर हजर करून घेत नाही आहेत. त्यांना जो न्याय दिला आहे तोच मला न्याय मिळावा म्हणून मी आज उपोषणाला बसलेलो आहे आणि माझ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी उपोषणात बसणार आहे.
आम्ही आता चार एक वर्ष झालंय त्यांना, दीड वर्ष होत, अठरा महिने झाले ते कंप्लीट आहे. आम्ही त्यांना सांगतो की आमचा उदरनिर्वाहाचा भत्ता येतो तरी तुम तुम्ही आमचं घर कसं चालवणार? पण ॲक्च्युली ते एक रुपयासुद्धा द्यायला तयार नाही आहेत. फक्त सांगतात अकाउंटला जमा केले, पण त्यांनी सेविंग अकाउंटला जमा पण नाही केलेलं. आमचं चेक पण बाउन्स झालेलं आहे. मुलीचं शिक्षण कसं करायचं? लहान मुलगा आहे. आम्ही आमचं उदरनिर्वाहाचं कसं करायचं तुम्ही सांगा. जोपर्यंत आम्हाला न्याय देत नाही, तुम्ही चार जणांना बँकेतले न्याय देत, आम्हाला का न्याय देत नाहीये? तर जोपर्यंत त्या न्याय देत नाहीये तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत मग.
संस्थापकीय संचालक. मी ह्या संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेसाठी आम्ही अहोरात्र कष्ट केले. आम्ही दहा बारा वर्षात ही संस्था फार भव्य अशा स्वरूपात आणून ठेवली आणि ह्या मंडळांच्या स्वाधीन केली. पण ह्या मंडळांचा कारभार आज पंधरा सोळा वर्षापासून अतिशय निकृष्ट दर्जाचा चाललेला आहे आणि हे जे बँकेमध्ये अनेक प्रकारचे गैरव्यवहार, अनिष्ट प्रकार, कर्मचाऱ्यांना वेठीस धरणे, कर्मचाऱ्यावर अन्याय करणे, हे आम्ही संस्थापकीय संचालक फिफ्टी पर्सेंट संपलेलो आहे, गेलेले आहेत आणि आम्ही पाच दहाच राहिलं तरी आम्हाला हे दुःख पाहवत नाही. आणि या संस्थेमध्ये आता सध्या आमच्या संस्थापकीय संचालकाचे चार पाच मुलं आहेत, तर हे जाणून बुजून एक प्रकारचं राजकारण केल्यासारखं आम्हाला वाटतं आहे. तरी मी ह्या संस्थापकीय संचालकच्या या नात्याने या मंडळीला एक विनंती करतो का तुम्ही एक राजकारण करू नका. एक अन्नाची बँक आहे, सामाजिक कार्यकर्त्याची बँक आहे. आपण या सैनिक बँकेचं उज्ज्वल नाव करावा हीच आमची या कार्यरत संचालकांना, चेअरमनना, व्यवस्थापकांना और इतर सर्व सभासदांना विनंती करतो.
यावेळी सुंदर मेहेर, झुंबर साबळे, भाऊसाहेब भुजबळ, सीमा मेहेर यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.